नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सौ नेहा महावीर हजारे माझी रचना सादर करीत आहे. काव्यप्रकार आहे मुक्तछंद काव्यप्रकार. शीर्षक आहे रोजगारी. हातात आली डिग्री, झाले पूर्ण माझे अध्ययन. हातात आली डिग्री, झाले पूर्ण माझे अध्ययन. कधी मिळेल बरं नोकरी, व्यस्त ह्यातच माझे मन. कधी मिळेल बरं नोकरी, व्यस्त ह्यातच माझे मन. मित्रमैत्रिणींचे सुरू झाले केव्हाच हो वेतन. मित्रमैत्रिणींचे सुरू झाले केव्हाच हो वेतन. आता कधी बरं लक्ष्मी करील मला सधन. झिजवल्या वहाणा झाली किती वणवण. झिजवल्या वहाणा झाली किती वणवण. पैशांची भासत होती ना सततच चणचण. काळ होता तो खरोखरीच खूप भीषण. काळ होता तो खरोखरीच खूप भीषण. अशांत चित्त मनाचे होत होते खच्चीकरण. म्हणता म्हणता ती बातमी आली कानावर. म्हणता म्हणता ती बातमी आली कानावर. बेरोजगारी संपली, किती छान आली खबर. बेरोजगारी संपली, किती छान आली खबर. उल्लसित झाले सारे घर, मन हर्षित झाले फार. उल्लसित झाले सारे घर, मन हर्षित झाले फार. खंत मिटली सारी, आता मिळाला मला रोजगार. धनधान्यांनी भरले गेले मग माझे कोठार. धनधान्यांनी भरले गेले मग माझे कोठार. चार घास पिल्लांना भरवले आता पोटभर. औषध उपचार केले वृद्ध माझे मातपितर. औषध उपचार केले वृद्ध माझे मातपितर. क्षण आले आयुष्यात सुख समाधान काठभर. श्रेय जाते बरेचसे शिवउद्योग संघटनेला. बरं का, श्रेय जाते बरेचसे शिवउद्योग संघटनेला. व्यवसाय रो रोजगार मिळे आजच्या युवा पिढीला. सदिच्छा अमुच्या खूप आपुल्या शिवउद्योगाला. सदिच्छा अमुच्या खूप आपुल्या शिवउद्योगाला. मोठा हातभार संघटनेचा आपुल्या देशप्रगतीला. मोठा हातभार संघटनेचा आपुल्या देशप्रगतीला. धन्यवाद.